नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसातून ब्लॉग येतोय. तर आजच्या ब्लॉगचं वैशिष्ट्य असं आहे, आज ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की आपल्या केंद्रस्तरीय म्हणजे झेडपी शाळांच्या केंद्रस्तरीय स्पर्धा असतात. तर केंद्रातून जवळजवळ अठ्ठावीस शाळा एकत्र येऊन आणि ह्या स्पर्धा नियोजन केलेल्या असतात आणि अठ अठ्ठावीस शाळांच्या स्पर्धा एकत्ररित्या पार पार केल्या जातात. तर दरवर्षी सायवनला होतात, ह्या वेळेस आमच्या गावामध्ये आहेत. तर विचार केला की गावामध्ये स्पर्धा आहेत आणि आपण व्हिडिओ नाही बनवणार तर ते चांगलं नाही वाटणार, त्यासाठी आलेलो आहे मित्रांनो बघण्यासाठी स्पर्धा आणि तुम्हाला सुद्धा दाखवण्यासाठी. तर अठ्ठावीस शाळा मिळून आणि ह्या स्पर्धा होणार आहेत. जवळजवळ लंगडी, खो खो, कबड्डी असे वेग वेगवेगळे रनिंग, वेगवेगळे स्पोर्ट्स आहेत, जे वेगवेगळे स्पर्धा आहेत ते इथे पार केले जातील. आणि बघू शकता तुम्ही मागे स्पर्धेचं नियोजन खूप व्यवस्थितरित्या आणि खूप सुंदररित्या केलं जात आहे. तसंच आमच्या गावातील जे शिक्षक वृंद आहेत, गणपत सर, भास्कर सर, त्यांनीसुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे आणि ते सुद्धा करत आहेत. तर त्यांच्या आग्रहास्तव इथे ह्या वेळेस तर त्यांच्या मागणीनुसार स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे. नाहीतर दरवेळेस सायवन गटामध्ये किंवा सायवनलाच केले जातात ह्या स्पर्धा. तर आज सगळे सायवन, दाभाडी आणि बाकीचे जे आहेत चळणी, तसेच आमच्या गावातील आजूबाजूच्या जे झेडपी शाळा आहे ते सर्व एकत्र येऊन आणि आज इथे स्पर्धा नियोजन केलेलं आहे. तर आपण बघणारच आहे, तुम्हाला सुद्धा दाखवायला चाललेलो आहे मी. तर व्हिडिओ बघत राहा, खूप जास्त मजा येणार आहे. आणि लहान लहान पोरं जवळजवळ आठवीपर्यंतची जी पोरं आहेत झेडपी शाळेमधली, तर त्यांचे वेगवेगळे खेळ तुम्हाला बघायला भेटणार आहेत आजच्या व्हिडिओमध्ये आणि खूप चांगली स्पर्धा इथे आज पार पडणार आहे. तर व्हिडिओ बघत राहा आणि खूप जास्त मजा येणार आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या मित्रांनो. आणि असे नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन व्लॉग मी आणत असतो, तर त्यासाठी एक लाईक नक्की व्हिडिओला करा. तर तर चला तुम्हाला दाखवतो, मागे खूप व्यवस्थितरित्या नियोजन केलेलं आहे. इकडे बघा सगळे गणपत सर वगैरे आहेत, तर ते सुद्धा सगळ्या पोरांना बोलवून आणि सगळं नियोजन करत आहेत. तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो आपल्यासोबत सर आहेत, भास्कर भास्कर सर आहेत, गणपत सर आहेत, हरेश सर आहेत. तर त्यांनी ह्या वेळेस दरवर्षी प्रमाणे तुम्हाला मी सांगितलं की सायवनला स्पर्धा होतात, पण ह्या वेळेस त्यांनी इकडे करण्याचं नियोजन केलेलं आहे आणि निर्णय घेतलेला आहे. तर आपण सरांना थोडक्यात विचारू की कशा पद्धतीने स्पर्धा असता असतील, काय काय असेल आणि इकडे स्पर्धा करण्याचं नेमकं खास कारण काही असेल तर ते पण आपण विचारू. तर स्पर्धेचं आम्हाला थोडक्यात सांगा की दरवर्षी सायवनला करता आपण, ह्यावेळेस किन्हवलीमध्ये आणण्याचं काही विशेष कारण किंवा असं काही?
विशेष असं कारण नाही, मात्र कसं आहे की दरवर्षी त्या भागातल्या स्पर्धा त्या भागातही चांगल्याच होत आहेत, पण आपल्या ह्या भागातली मुलं तिकडे जाताना खरी स्पर्धा काय असते किंवा खेळताना कशा प्रकारे खेळतात, तर हे आपल्याही मुलांना कुठेतरी समजावं की बाहेर गेल्यानंतर कशी स्पर्धा होते, कशी चुरस होते. आपल्याकडेही कौशल्य आहे, मात्र ते आपल्याला दाखवण्यासाठी खरं व्यासपीठ या ठिकाणी मिळावं, एक खरा उद्देश आमचा हा आहे. आणि त्यातल्या त्यात या भागातल्या सर्व शिक्षकांनी ठरवलं आणि की ह्या वर्षी आपण ह्याच ठिकाणी करूया आणि आमच्या केंद्रप्रमुखांनी सुद्धा सांगितलं की निश्चितच त्या ठिकाणी करा. आणि अतिशय सुंदर प्रकारे ग्राउंड या ठिकाणी कांबडीपाड्यातील सर्व शिक्षक आणि आमच्या किनवलीतील सर्व शिक्षकांनी सजवलेले आहेत. थोड्याच वेळात स्पर्धेला सुद्धा सुरुवात होणार आहे. धन्यवाद.
नक्की सर, खूप चांगली माहिती दिली की सरांनी जसं सांगितलं की बा बाकीच्या काही विद्यार्थ्यांना जे नेमकं महत्त्व आहे ते कळत नाही, कारण बऱ्याच वेळा असं होतं आपण बाहेरच्या शाळेवरती खेळायला जातो तर स सर्व मुले नेणं कधी कधी शक्य नसते, तर काही जे खेळणारे पोरं असतात त्यांना बाहेरचे कसं स्पर्धा होतात, कशा पद्धतीने आहे ते बघायला भेटतं, पण जे नेऊ शकत नाही आपण पोरं त्यांना कुठे ना कुठे बघायला भेटत नाही ते नेमके बाहेर खेळ कशा पद्धतीने चालतात. तर सर खूप चांगला निर्णय घेतला की ह्यावेळेस इकडच्या शाळेवरती केलेला आहे, तर जेणेकरून इथल्या पण जास्तीत जास्त जे पोरं आहेत किंवा आजूबाजूचे जरी पोरं आहेत त्यांनासुद्धा खेळाचं महत्त्व कळेल आणि त्यांच्यातून एखादा जरी विद्यार्थी असेल की त्याच्यातले सुप्त गुण आपल्याला बघायला भेटतील तर तो नक्कीच पुढे मोठ्या लेवलला जाऊन आणि खेळू शकतो. त्याच्यात गणपत सर सुद्धा आलेले आहेत, तर त्यांच्यासुद्धा खूप मोठा इंटरेस्ट आहे. मी रात्री स्वतः त्यांच्यासोबत होतो, गणपत सर आणि आपले भास्कर सर रात्री दोन वाजेपर्यंत ग्राउंडची म्हणजे सगळं आखण्यासाठी आणि सगळं ग्राउंडचं पाणी वगैरे मारण्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. तर मी गणपत सरांना विचारेन की सर ह्या वेळेस इथं आपण करतोय तर त्याच्यामागे तुमचं काय मनोगत असेल तर आम्हाला थोडक्यात सांगा.
ह्या वर्षी हा कार्यक्रम दरवर्षी आमचा केंद्रस्तरीय असल्यामुळे तो सायवन या ठिकाणीच आम्ही हा कार्यक्रम घेत होतो. परंतु यावर्षी आम्ही हरेश सर आहेत आणि सर्व आमचे या भागातले सर्व शिक्षकवृंद यांनी ठरवलं की आपली मुलं सायवन एक लांब अंतर असल्यामुळे सगळी मुलं जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे तिथं काय होतं नेमकं हे सगळं सर्व मुलांना कळत नसल्यामुळे हा कार्यक्रम जर आपल्या भागात घेतला तर आपल्या भागातली सर्व मुलं ते कार्यक्रम बघतील आणि पुढे त्यांना एक प्रेरणा मिळेल की ह्या खेळातून आपल्याला पुढे जाता येईल किंवा नेमका खेळ म्हणजे काय आहे हे सर्व ते मुलांना बघता येईल, त्याच्यातले सुप्त गुण आहेत ते त्यांना निहाळता येतील आणि त्याचा एक वेगळा आनंद ह्या मुलांना घेता येईल, हाच आमचा उद्देश. आणि त्याच्यामुळे आम्ही साहेबांना सांगितलं की साहेब ह्या वर्षी आमच्याकडे हा कार्यक्रम द्या. त्यांनी आमच्या शब्दाला मान दिला आणि हा कार्यक्रम आमच्या आमच्याकडे त्यांनी दिलेला आहे आणि आज सर्व मुलं आनंदाने हा कार्यक्रम साजरा करत आहेत. धन्यवाद.
आहेत. त्यानंतर मी सरांना अजून विचारून विचारू इच्छितो की सर कुठले कुठले स्पर्धा आपण आज घेणार आहेत?
या ठिकाणी आज मुलांचे लंगडी, मुलींचे लंगडी, त्याच्यानंतर खो खो मुलांचा मुलींचा, त्याच्यानंतर कबड्डी आणि धावणे, रिले आहे, उंच लांब उडी आहेत, त्याच्यानंतर संगीत खुर्ची आहे, बुद्धिबळ वगैरे हे सर्व क्रीडा या ठिकाणी होणार आहे.
तर मित्रांनो, जसं की तुम्हाला सांगितलं अठ्ठावीस शाळा येणार आहेत, अजून बऱ्यापैकी शाळा आलेल्या आहेत आणि थोड्याशा अजून बाकी आहेत. तर सर्व शिक्षक वृंद आपले मागे आहेत, सगळे नियोजनासाठी लागलेले आहेत. तर त्यांना आपण विचारू कुठल्या कुठल्या शाळा आतापर्यंत आलेल्या आहेत आणि किती पोरांना घेऊन ते खेळायला आलेले आहेत. तर शिक्षकांची थोडंसं तुम्हाला भेट करून देतो. मित्रांनो, आपल्याकडे किशवे सर सध्या अवेलेबल झालेले आहेत. तर किशवे सरांना आपण विचारू, सर तुमच्या शाळेचं नाव सांगा आम्हाला.
चळणी तिवसपाडा.
तर सर चळणी दिवसवाड्यावरून आलेले आहेत आपले. तर सर किती पोरं आलेले आहेत आपल्यासोबत खेळायला आज?
एक पंधरा मुलं आलीत.
पंधरा मुलं आलेले आहेत. तर सर ती चळणी तिवसपाड्यावरून आलेले आहेत आणि ह्यांच्यासोबत सरांसोबत पंधरा मुलं आलेले आहेत. त्याच्या तशाचरित्या अजून सर आम्हाला सांगा, ग्राउंड कसं वाटलं तुम्हाला आमच्याकडे?
एकदम बेस्ट, एकदम बेस्ट. आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये खूप चांगलं आहे आणि सूर्याची किरणं सगळंच एकदम प्रफुल्लित आहे, एकदम मस्त आहे आणि ग्राउंडची आखणी सर्व एकदम सुजलाम सुफलाम आहे.
धन्यवाद सर, तुम्ही एवढं चांगला आम्हाला प्रतिसाद देताय आणि आमच्या ग्राउंडची एवढी प्र प्रशंसा करताय. तर आम्हाला अजून पुढच्या वेळेस आम्ही चांगला अजून ग्राउंड करण्याचा प्रयत्न करू सर, ह्याच्यापेक्षा अजून चांगलं करू. तर अजून आपल्यासोबत दुसरे सर आहेत. धन्यवाद सर आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
Okay, thank you sir, thank you.
तसेच मित्रांनो आपल्यासोबत कुरकुटे सर सुद्धा आहेत, तर आपण त्यांना सुद्धा विचारू कुठली शाळा आहे आणि किती पोरं आलेले आहेत आज खेळायला. सर नमस्कार सर.
सर नमस्कार. आमची शाळा आहे गडचिंचले साठेपाडा. आमच्या शाळेत एकूण पट आहे चोवीस आणि चोवीसपैकी आज पंधरा मुलं खेळायला आलेले आहेत, स्पर्धेत सहभागी आहेत.
बरोबर, धन्यवाद सर, खूप चांगली माहिती.
Okay, welcome.
आणि ग्राउंड सर कसं वाटलं तुम्हाला?
खूपच छान ग्राउंड आहे, प्रशस्त असं ग्राउंड आणि ह्या खेळा ग्राउंडवर मुलांना खेळायला खूपच मजा येईल. खूपच जोशाने मुलं खेळतील आणि प्रत्येक संघ जिंकण्यासाठी प्रयत्न करेल. त्यासाठी सर्व मुलांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
Welcome welcome.
अजून एक शाळा आलेली आहे, सायवनची शाळा आहे. आपले पवार सर त्यांना पोरांना घेऊन आलेले आहेत. तर पोरांना सुद्धा आपण विचारू की त्यांचा प्रवास कसा झाला, कारण दरवर्षी त्यांच्याकडे असते स्पर्धा आणि ह्या वेळेस त्यांना आपल्याकडे यावं लागलेलं आहे आणि आपण इथे नियोजन केलं आहे. तर पोरांना विचारू कशा पद्धतीने आले, त्यांचा प्रवास कसा झाला आणि काय काय खेळतायत ते सुद्धा आपण त्यांना विचारू. तर मित्रा नाव सांग तुझं.
सवाराम श्रवण गेहलोत.
काय नाव?
सवाराम श्रवण गेहलोत.
हां, तू कुठला खेळ कुठला खेळतो तू, काय खेळायला आवडतं?
खो खो आणि कबड्डी.
खो खो आणि कबड्डी. शाळा कुठली? सायवन.
हां, झेड पी साहेब.
आणि कितवीला आहेस?
मी सातवीला.
सातवीला आहेस. आणि अजून अमिता तुझं नाव सांग.
दक्ष कृष्णा पवार.
दक्ष कृष्णा पवार. काय खेळतो तू, कुठला खेळ आवडतो?
कबड्डी.
कबड्डी खेळायला आवडतं. आणि शाळा सायवन.
हो.
आणि कितवीला आहेस?
सातवी.
तर सातवीला. आणि सायवनची जी पोरं आहेत ती सगळे आलेले आहेत. आणि कितीपर्यंत शाळा आहे तुमची? सातवीपर्यंत आहे का?
दहावी.
दहावीपर्यंत आहेत का? तर आपल्यासोबत पवार सर आहेत. पवार सरांना आपण विचारू की सर आज सायवनवरून किती पोरं आलेले आहेत खेळायला?
जवळजवळ पन्नासच्या आसपास पोरं या ठिकाणी आलेले आहेत.
पन्नासच्या आसपास पोरं आले आहेत. प्रवास कसा झाला सर?
प्रवास एकदम व्यवस्थित झाला आहे.
हां,
जे आपण गाडीवाले केले होते ते मुलांच्या दृष्टिकोनातून ते एकदम सावकाशच घेऊन आले, जेणेकरून पोरांना त्रास होणार नाही.
नक्की. सायवन ते किनवलीचा जो रस्ता आहे तो खूप घाटाचा आहे, वळणा वळणाचा आहे. तर त्या त्या हिशोबाने जे पोरांना घेऊन येण्याची खूप मोठी जबाबदारी असते आणि सरांनी जसं सांगितलं की व्यवस्थितरित्या त्यांचा प्रवास झालेला आहे. तर सर तुमचं स्वागत आहे आमच्या किनवलीमध्ये, प्रथमच तुम्ही आलेले आहेत.
Thank you.
तर सर आता बघतीलच ग्राउंड वगैरे, ते अजून ग्राउंडवरती पण नाही गेलेले आहेत, मी त्यांना इकडेच केलेलं आहे. कारण दुसरी सुद्धा पोरं आलेले आहेत, त्यांना सुद्धा आपण भेटू. धन्यवाद सर.
तसेच अजून एक शाळा आलेली आहे आपल्यासोबत, अ, दीपक पढेर सर आलेले आहेत. तर आपण सरांना विचारू की सर, अ, शाळा सर तुमची?
अ, माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दाभाडी धुळशेतपाडा.
ओके, अ, दाभाडी धुळशेत पाड्यावरनं आलेले आहेत पोरं. आणि सर किती पोरं आलेले आहेत खेळायला आज?
खेळायला आज पंधरा मुलं आलेले आहेत, एक ते पाचची लहान लहान मुलं.
पंधरा मुलं आलेले आहेत, एक ते पाचची. तर लहान लहान पोरं आलेले आहेत, तुम्ही बघू शकता इकडे सगळे जे पोरे आहेत पोरं आहेत ते. स- सर काय लंगडी वगैरे कुठल्या स्पर्धासाठी आलेले आहेत?
अ, लंगडीसाठी आहेत.
हां,
अ, लहान मुलं आहेत ते फक्त लंगडीमध्येच सहभाग आहे त्यांचा.
लंगडीच खेळू शकतो. तर आपण बघितलं की जे लहान पोरं आहेत ते शक्यतो लंगडीमध्ये त्यांचा सहभाग आहे आणि सरांची जी, अ, जे सर्व शिक्षकांची जी मेहनत आहे ती आज बघायला भेटते आपल्याला समोरासमोर की आपली पोरं आणि आपले शिक्षक आपल्या पोरांसाठी किती मेहनत घेत आहेत. सगळ्या गाड्या वगैरे लावलेल्या आहेत आणि जवळजवळ अठ्ठावीस शाळा एकत्र येऊन आणि, अ, स्पर्धेचे नियोजन करणे म्हणजे खूप म-, मोठी गोष्ट आहे. तर ही पोरं जे बघू शकता सगळे मागे आहेत. अजून आपण विचारू कुठले कुठले शिक्षक आणि कुठले कुठले पोरं आलेले आहेत, तर चला त्यांना सुद्धा भेटवतो. धन्यवाद. तसेच आपल्यासोबत, अ, सुनील सर सुद्धा आलेले आहेत, त्यांनी सुद्धा आपल्यासाठी थोडासा वेळ दिला आहे. सरांना आपण विचारू, सर शाळा सांगा पहिले तर तुमची.
हा, नमस्कार. माझी शाळा आहे दाभाडी धुळशेतपाडा.
ओके,
हा, या शाळेतून आमचे जवळजवळ अठ्ठावीस चपट आहे.
हां.
अठ्ठावीसपैकी आम्ही पंचवीस मुलांना इथं आणण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर दरवर्षी सर सायवनला जाता तुम्ही, अ, स्पर्धेसाठी पोरांना घेऊन, ह्या वेळेस थोडंसं जवळ आमच्या किनवलीमध्ये आलेत, किती कसं वाटतंय, काय अनुभव?
नक्कीच नक्कीच नक्कीच. एकदम भारी. हा आमचा फार के पी साहेबांना आग्रह होता का प्रत्येक वर्षी आम्ही आमच्या मुलांना सायवनला घेऊन येतो. ह्या वर्षी आम्ही किन्हवली किंवा दाभाडी ह्या परिसरात सामने ठेवू आणि इथं जसे सायवन परिसरात होतात त्या पद्धतीने आम्ही करून दाखवू असं मी त्यांना सांगितलेलं आहे.
तर नक्कीच कुठे ना कुठे बघायला गेलं तर सरांच्या सुद्धा खूप जवळचे आमचा जो परिसर आहे तो खूप जवळचा आहे आणि सर ह्या परिसरामध्ये वावरलेले आहेत, राहिलेले आहेत निसर्गरम्य परिसरामध्ये. तर त्यांची सुद्धा इच्छा होती आणि आज त्यांच्या इच्छेला आज कुठे ना कुठे यश आलेलं आहे आणि ते सुद्धा आलेले आहेत तिथं, अ, त्यांच्या पोरांना घेऊन.
आलेलं आहे.
तर सर तुम्हाला ऑल the best सगळ्या पोरांसाठी आणि आम्हाला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
चालेल चालेल, thank you.
तर मित्रांनो, अ, सर्व शिक्षक आणि सर्व पोरांची वगैरे तुम्हाला मी थोडंसं एक एक इंट्रोडक्शन तर दाखवलं, पण पोरी जे आहेत पोरीसुद्धा खूप मोठ्या संख्येने उपलब्ध आहेत आणि खेळा खेळायला उपस्थित झालेले आहेत. तर मॅडमसुद्धा आपल्यासोबत, अ, आहेत आणि महानंदा मॅडम आपल्याला भेटले आहेत, त्यांनी थोडासा आपल्याला वेळ दिला आहे. तर आपण मॅडमला विचारू की मॅडम तुमच्या शा पहिले तर आम्हाला तुमच्या शाळेचं नाव सांगा.
हा, माझी हीच शाळा आहे. आमच्या शाळेमध्ये आज स्पर्धा आहेत. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा किन्होली कांबळीपाडा ही माझी शाळा आहे.
तर, अ, आता आपण बघायला गेलो तर मॅडमचं होम ग्राउंड आहे, त्यांच्याच, त्यांनीच आयोजित केलेल्या स्पर्धा आहेत. तर मॅडम दरवर्षी सायवनला स्पर्धा होतात, ह्या वर्षी इथं होत आहेत, तर तो-, त्याबद्दल तुमचं काय मत आहे? क-, कसा आनंद काही वेगळा वाटतोय का सगळं नियोजन?
नाही, यावेळेस आम्हाला ही सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल आमच्या केंद्र प्रमुखाचे खूप खूप आभार. आणि आम्ही सर्वजण खूप एक्सायटेड आहोत आणि ही स्पर्धा आमच्याकडे होत आहेत यासाठी आम्ही दिवस आणि रात्र सर्व शिक्षकांनी, आमच्या किन्होलीच्या सायवन केंद्रातल्या सर्व शिक्षकांनी इथे येऊन आम्हाला मदत केलेली आहे आणि आमच्या सर्व टीमचे मनापासून धन्यवाद.
तर धन्यवाद मॅडम, खूप चांगली माहिती मॅडमने दिली आपल्याला. आणि पोरीसुद्धा आलेल्या आहेत खेळायला, पोरींना विचारू काय काय खेळतात कुठल्या, अ, पहिले तर नाव विचारू आपण कोणाला तरी. अ, दीदी नाव सांग तुझं.
सोनाली जानू खांजोडे.
सोनाली जानू खांजोडे, कुठली शाळा?
हीच जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा किन्हवली कांबडीपाडा.
ओके, तर तू कोण कुठला खेळ खेळते मग?
खो खो.
खो खो खेळते. तर मॅडमची वगैरे मेहनत तुम्ही बघू शकता, सर्व पोरींना वगैरे खेळ खेळण्यासाठी किती प्रोत्साहित केलेलं आहे आणि सर्व पोरीसुद्धा खेळायला खूप जास्त प्रोत्साहित आहे. तर आजच्या मॅडम तुमचा कार्यक्रम व्यव व्यवस्थितरित्या आणि खूप सुंदररित्या पार पडावा अशी आमची इच्छा आहे आणि नक्कीच तो पडेल. आणि आम्हाला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद मॅडम, तुमच्या दोघींचा पण धन्यवाद. तर मित्रांनो बघितलं तुम्ही सर्व शिक्षक शिक्षकांचे सुद्धा जेवढ्यांचे अवेलेबल आपल्याला झाले, जेवढं उपलब्ध होते त्यांच्याशी तुमची मी ओळख करून दिलेली आहे आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की कुठल्या कुठल्या शाळेवरनं आलेले आहेत आणि किती पोरं घेऊन आलेले आहेत. अजून अठ्ठावीस शाळा येणार आहेत, म्हणजे जवळजवळ इथे चारशे पाचशे पोरं येतील मित्रांनो. तर नियोजन व्यवस्थित चाललेलं आहे आणि त्यांना आमचं ग्राउंडसुद्धा खूप आवडलेलं आहे. जसं आम्ही आमचे फेमस असते, रात्री आम्ही व्हॉलीबॉल खेळतो, रात्रीपर्यंत खेळत होतो आणि आता दिवसा सगळं ग्राउंड आखून आणि रेडी केलेलं आहे. तर व्हिडिओमध्ये बघत राहा, खूप जास्त मजा येणार आहे आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा मित्रांनो आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून आपले जे चिमुकले बघत असतील, व्हिडिओमध्ये कोणी आलं असेल तर त्यांनासुद्धा बघण्यासाठी खूप आनंद होईल. तर आपल्या शाळेतील झेडपी शाळेतील वगैरे कुठले आजूबाजूचे पोरं असतील त्यांनासुद्धा शेअर करा, त्यांच्या वडिलांनासुद्धा शेअर करा आणि व्हिडिओ आवडेल तर लाईक नक्की करा. तुम्हाला आता हळूहळू आपण सगळे स्पॉट दाखवणारच आहेत. धन्यवाद. बघा पोरं वगैरे आलेले आहेत, त्यांना विचारू आपण कुठे. बाबू नाव काय तुझा?
यादेश.
एक मिनिट, काय नाव?
यादेश.
यादेश. कुठून आलास? शाळा?
कुमारपाडा.
कुमारपाडा शाळा. ओके. सरांचं नाव काय तुमच्या?
Gavit sir.
Gavit sir. आणि अजून कुमारपाड्याला कोणते कोणते सर आहेत अजून?
Pawar sir. Pawar sir.
अजून Ganpat sir.
Ganpat sir.
Okay. अजून तुम्ही कुठून आला? तू तुझं नाव सांग.
Aniket.
हां, Aniket.
Aniket.
कुठून आलास? शाळा? शाळेचं नाव सांग. शाळेचं?
Kumarpada.
Kumarpada. इकडे बघ ना, इकडे असं इकडे बघायचं. कुमारपाडा. मग तू कोणता खेळ खेळतोस? खेळायला आवडतं का नाही?
आवडतं.
काय काय खेळतोस? लंगडी खेळतोस? खो खो? खो खो पण खेळतोस. लंगडीवाले कोण कोण खेळतात? लंगडी कोण कोण खेळतात सांगा. लंगडीवाले हातवर करा. लंगडी खेळणारे हातवर करा. चला. अरे वा. आणि खो खो खेळणारे कोण कोण आहेत? खो खो खेळणारे, खो खो खेळणारे हातवर करा.
सर पोहायला नाही थांबा.
हां, खांब नाही माराय, खांब नाही माराय काय? हम्म. तू एकलाच खांब मारतोस? अरे वा. तुझं नाव सांग.
सुधीर.
सुधीर. तू खांब मारतोस खो खो खेळायला? आणि कुठला तू राहायला?
किन्हवली.
किनवलीचा. शाळा कुठली?
कुमारपाडा.
कुमारपाडा. खो खो खेळतोस. अजून काय काय खेळतोस?
लंगडी.
लंगडी पण खेळतोस. अरे वा. पूर्ण नाव सांग तुझा.
सुधीर जयेंद्र रावते.
सुधीर जयेंद्र रावते. अरे वा. तर मग आज आज आम्ही तुझा पाहू हो खेळ. तू खेळतोस ना, खांब मारशील तर आम्हाला खांब मारून दाखवायचा. हो दाखवशील ना? हां ठीक आहे, चालेल. तर बघा मित्रांनो, त्याचा कॉन्फिडन्स बघा, त्याने समोरून मला सांगितलं की सर ह्यांना कुणाला खांब मारता नाही येत, पण मला खांब मारता येतो. म्हणजे एवढा कॉन्फिडन्स आपल्यामध्ये पाहिजे. आणि बघू शकता इथे खो खोचं ग्राउंड समोरच लावलेलं आहे. तर पोराची जिद्द खूपच चांगली आहे आणि खेळामध्ये त्याची जिद्द अजून बघायला भेटेल आपल्याला. तर हे जी पोरं आहेत ती सगळे वेगवेगळ्या खेळासाठी आलेले आहेत. कुमारपाड्याची पोरं आहेत सध्या आणि बाकीच्या शाळांची जी पोरं आहेत ती इकडे अजून आलेली आहेत. आपण पोरींना पण विचारू.
तसेच आपल्यासोबत पोरी पण आहेत. अ, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण बघतोच की पोरं असतातच, पण पोरीसुद्धा आता अ, कुठे कमी नाही आणि पोरीसुद्धा मोठ्या अ, उत्साहाने आणि मोठ्या संख्येने इथे खेळायला खेळायला आलेले आहेत. तर आपण पोरींना सुद्धा विचारू की तुम्ही कुठल्या शाळेवरले आहेत आणि कुठ अ, दीदी कुठल्या शाळेवरले आहे तू? कुठल्या शाळेवरले आहे?
पिंपळपाडेवरल्या.
पिंपळपाडा. नाव काय तुझं?
वैष्णवी राजेश राऊत.
वैष्णवी राजेश राऊत. काय खेळते तू?
लंगडी.
लंगडी. आणि सरांचं नाव काय तुमच्या?
भास्कर दशरथ डोके सर.
भास्कर जसं डोके सर. डोके सरांचे अ, विद्यार्थिनी आहेत, खूपच चांगली बोलते आणि सर इथे आहेत त्यांचे, अ, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी कुठल्याही खेळामध्ये. तर दीदी तुझं नाव काय?
सोनाक्षी.
सोनाक्षी. पूर्ण नाव सांग.
सोनाक्षी गणपत अलंबा.
सोनाक्षी गणपत ओलंबा.
अलंबा.
कुठले राहायला? राहायला गाव कुठला तुझा? कुठे राहतेस?
मारकपाडा.
मारकपाडा. आणि तू काय खेळते?
लंगडी.
लंगडी खेळते. मग लंगडीवाले कोण कोण आहेत? लंगडीवाले हातवरती का सगळे? आणि अजून कुठले कुठले खेळ खेळता तुम्ही? कुठले कुठला?
संगीत संगीत खुर्ची.
संगीत खुर्ची आवडते. अजून तुला काय आवडते खेळायला?
कबड्डी.
कबड्डी खेळायला आवडते. अरे वा, खतरनाक. बघू शकता मित्रांनो, ती किती आहे पण तिचा कॉन्फिडन्स बघा, ती समोरून सांगते की मी कबड्डी खेळते आणि ती लाजत नाही आहे. तर तुम्ही जिंकणार ना? जिंकणार का? ओके. बघू शकता किती जोश आहे त्यांच्यामध्ये आणि किती कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास बघू शकता. तर खेळामध्ये बघायला भेटेलच किती अं, त्यांच्यामध्ये जे टॅलेंट आहे ते आज आपल्याला बघायला भेटणार आहे. तसेच अजून बाकी सुद्धा विद्यार्थी आलेले आहेत, त्यांना सुद्धा आपण दाखवू. तर आप- आपल्यासोबत एक मित्र आहे, त्याला आपण विचारू की तो कुठल्या, नाव नाव सांग बाबा तुझं.
माझे नाव निहाल सुदाम वलवी.
निहाल सुद्धा मळवी. कुठून आलास? खे- शाळेचं नाव?
जी प शाळा प्राथमिक शाळा जुनूनपाडा सुखडांबा.
अरे वा, जुनूनपाडा सुकट आंब्याचे जी पोरं आहेत ते सगळे आलेले आहेत. आणि तू काय खेळतो मला सांग, तू काय?
लंगडी.
लंगडी. अजून दुसरं काय अजून खेळतो का? कबड्डी, खो खो? फक्त लंगडी खेळतो?
हो.
लंगडी खेळणारे किती जण आहेत? हातवर करा. चला, लंगडी खेळणारे हातवरती करा. कबड्डी खेळणारे कोण कोण आहेत? कबड्डी लहान गट कबड्डी नाही का? मॅडम आहेत आपल्यासोबत, अ, सर्व शिक्षक सुद्धा आलेले आहेत. ओम ओंकार सर माझे अ, चांगले मित्र आहेत, तर आम्ही कॉलेजला सोबत होतो, तर ते सुद्धा आलेले आहेत सगळ्या पोरांना घेऊन. खूपच चांगलं दिसते. तर अ, अजून कोण कोण खो खो कोण खेळतो? खो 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 पण नाही खेळत, फक्त लंगडी गट आहे का? कितीपर्यंत अ, मुलं आहेत मॅडम? पहिली ते पाचवीपर्यंतची मुलं आहेत. अच्छा, तर तुमची अ, जुनूनपाडाच शाळा ना? तसं सुकाटामा जुनूनपाड्याचे सगळे पोरं आलेले आहेत. तर बघू शकता मित्रांनो, मागे माझे पोरं आहेत ते किती मोठ्या संख्येने अवेलेबल झालेले आहेत, तिथे उपस्थित झालेले आहेत.
जिल्हा परिषद माध्यमिक शाळा सायवन,
आणि सगळे पोरं आता लवकरच आपल्या अ, केंद्रप्रमुख जे आपले आहेत केंद्राचे, त्यांच्या सरांचं आगमन होणार आहे, तर त्याच्यासाठी सगळेजण इथे जमलेले आहेत.
दाभाडी पाटीलपाडा शाळा आणि शिरसुनपाडा, त्याचबरोबर किन्हवली कांबडीपाडा शाळेचे चार चार विद्यार्थी खेळाडू यांनी कृपया कमेंट्री बॉक्सकडे संपर्क साधायचा आहे.
आणि इथे मागे बघू शकता सगळे पोरं, पोरी सुद्धा आलेले आहेत. अठ्ठावीस शाळा आलेल्या आहेत आणि थोड्याच वेळात केंद्रप्रमुख सरांचे आगमन होईल आणि अ, खेळांना सुरुवात होणार आहे.
त्यांचा.
तर मित्रांनो, जसं की तुम्ही बघितलं उद्घाटन वगैरे झालेलं आहे आणि आता लवकरच स्पर्धा ते आहेत ते सुरू होतील. आपले केंद्र प्रमुख सरांचं आगमनसुद्धा झालेलं आहे आणि सर्व जे कार्यक्रम आहे तो आता पार पडत आहे. तर थोड्याच वेळात स्पर्धा वगैरे चालू होतील आणि तो सुद्धा तुम्हाला मी दाखवतोच ह्या व्हिडिओमध्ये. पण जर हा व्हिडिओ जर जास्त मोठा झाला तर मी तो पार्ट टू घेऊन येईन आणि जर तुम्ही हा पार्ट वन बघत असाल तर पार्ट टूचा व्हिडिओ नक्की येईल मित्रांनो, त्याच्यामध्ये पूर्ण स्पर्धा होतील जर हा व्हिडिओ मोठा झाला तर, कारण सर्व मुलाखती वगैरे दाखवण्यात व्हिडिओ मोठा होऊ शकतो. तर पार्ट टूसाठी वेट करा आणि हा व्हिडिओ बघत राहा आणि जर पार्ट टू येईल तर तो सुद्धा खूप सारं सारं त्यालासुद्धा प्रेम द्या आणि शेअरसुद्धा करा मित्रांनो. आणि नवीन असाल चॅनलवर तर लाईकसुद्धा करा. आपण असे नवीन नवीन व्हिडिओ आणि असे कार्यक्रम आपण तुम्हाला दाखवत असतो. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. जर हा व्हिडिओ इथेच आपण एंड केला तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघू. तर स्पॉटसुद्धा तुम्हाला मी दाखवतो. Wait for part two.